गाड्या उभ्या करा आणि झेंडा पंचांना सहकार्य करा. सुटला छत्तीस सुटला या मैदानातला आणि छत्तीस मध्ये लढत चालू झाली. कोण होणार छत्तीसवा बैलगाडी मालक सेमीला पात्र?
सुधाकर साळुंके, संजय साळुंके यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्यायचं आहे.
चौघात लढत चालाय. इकडे दोघात लढत चालाय. कोण होणार छत्तीसचा गट विजेता?
हा, हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, बघा काय होतंय. पट्टी पाय चालतो, अर्धा चालतो, अक्का पुढे गेला पाहिजे.